श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणीस डिसेंबर. आजचे बोधवचन. प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरिओम असते, ते नामच आहे. श्रीराम. वेद भगवंताचे निश्वास आहेत. वेद हे अपौरुषेय वाङ्मय आहे. हे भगवंताचे निश्वास शब्दरूप झाले. शब्दांचे स्थान आकाश आहे. शब्द हा खे असे गीतावचन आहे. हे भगवंताचे आकाशातील शब्द वाचणार कोण? आपल्या तपोबळाने दिव्यदृष्टी प्राप्त झालेल्या ऋषींना ते दिसले. त्यांनी ते ऐकले आणि जसे ऐकले तसे मुखोद्गत केले. म्हणून ऋषींना द्रष्टे म्हणतात. ते लेखक नव्हेत. आपल्या प्रतिभेने त्यांनी वेदमंत्र लिहिले नाहीत. जसे दिसले तसे पाठ केले आणि गुरुशिष्य परंपरेने सहस्त्रावधी वर्षे हे वेदवाङ्मयाचे धन प्राणापलीकडे जपले. हे त्यांचे मानवजातीवर उपकार आहेत. वेदांचा विस्तार प्रचंड आहे. व्यास महोदयांनी वेद व्यस्त करून त्याचे चार भाग केले. ते भाग म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. व्यासदेवांचे चार शिष्य होते. पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंत. या चार शिष्यांना चार वेदांचा अभ्यास करावयास सांगितला. वैदिक काल हा पाच हजार वर्षे पुरातन आहे. वेदमंत्रात प्रचंड सामर्थ्य आहे. गायत्री मंत्र हा सर्व वेदमंत्रांच्या अग्रस्थानी आहे. शास्त्रोक्त पद्धतीने केलेल्या अनुष्ठानाने आजही त्याचा प्रत्यय अनेकांना येतो. ऋषींनी पर्जन्य सूक्त म्हटले तर पाऊस पडत असे. तेच सूक्त आज गायले तर तशी प्रचिती येत नाही. श्री महाराज म्हणतात, ज्या प्रतीचे जीवन ऋषी लोक जगत असत तसे आज कोण जगतो?
त्यांचे राहणे, खाणे, पिणे, इंद्रिय संयम, सत्यनिष्ठा यापैकी आज काही शिल्लक नाही. ऋषींच्या अंगी तपाचे सामर्थ्य होते, त्यामुळे त्यांच्या शापाला आणि आशीर्वादालाही किंमत होती. वाणीचे सामर्थ्य हेच एकमेव मंत्रांचे सामर्थ्य आहे. मंत्र तेच आहेत, पण वाणी तीच नाही. भवानी तलवार शिवाजीच्या समर्थ हातात होती म्हणून ती समर्थ होती. एखाद्या बाजारबुणग्याला ती देऊन काय उपयोग? म्हणजे वेद हे येरागबाळ्याचे काम नाही. अचूक अर्थ कळणे, अचूक उच्चार करणे आणि अंगी काही बौद्धिक पात्रता असणे, चारित्र्य संपन्न असणे असे गुण हवेत. त्यामुळे वेदांचा अधिकार हा सर्वांना नाही. म्हणून वेदांना कंजूष म्हणतात. शिवाय ब्रह्मस्वरूपाविषयी वेद नेती नेती म्हणतात. हा ज्ञानमार्ग सामान्य साधकाला नीट आकलन होणार नाही. अज्ञानी माणूस धर्माविषयी उदासीन बनला आणि ढोंगी आणि भोंदू लोकांनी त्याला बुडवला. म्हणून संतांनी namsmaran हा भक्तिमार्ग अंगीकारला आणि समाज प्रबोधन केले. श्री Maharaj म्हणतात, वेदांना जे भगवद रूप अगोचर आहे ते स्वरूप तद्रूपत्वाने संत जाणतात. वेद हे भगवंताचे वर्णन करतात. नाम हे भगवंताचे अस्तित्व प्रगट करते. अथर्ववेदात, कलिसंतरणोपनिषदात नाम महात्म्य वर्णिलेले आहे. शिवाय शास्त्र सांगते की कृतयुगात ध्यानाने, त्रेतायुगात हवनाने, द्वापारयुगात अर्चनाने आणि कलियुगात नामस्मरणाने भगवंत दर्शन होते. नामस्मरणात वेदबाह्य काही नाही. उलट प्रत्येक वेदमंत्राच्या प्रारंभी हरिओम असते, ते नामच आहे. ब्रह्म अनाम आहे. ऋषीमुनींनी त्याला ओम हे नाम दिले आणि त्याची अनिर्वाच्यता घालवली. ब्रह्माचे सर्व सामर्थ्य त्याच्या नामात आहे. ब्रह्मातून ओंकार आणि ओंकारातून चराचर निर्माण झाले. सर्वत्र ओंकार सूक्ष्म रूपात आहे. सोने काढल्यावर दागिने राहत नाही, तसे ओंकाराशिवाय चराचर नाही. आधी ओंकार मग विश्व.
आधी ओंकार मग वेद, म्हणून प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरिओम असते, ते नामच आहे. वेदापेक्षाही नामसाधन सुलभ आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.